व्हिएतनामचे राष्ट्रपती हो ची मिन हे भारत दौऱ्यावर आले होते. त्या दौऱ्यामध्ये त्यांची काही मंत्र्यांशी भेट झाली. बोलाचालीमध्ये हो ची मिन यांनी विचारलं की तुम्ही काय करता, तुमचा पेशा काय? त्यावेळी भारतीय मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही राजकारणी आहोत. तर ते राष्ट्रपती म्हणाले, तसं नाही, राजकारणी मी पण आहे, पण तुमचा व्यवसाय काय? त्यावेळी ते मंत्री म्हणाला की राजकारण हाच आमचा व्यवसाय आहे. त्यावेळेस वैतागलेल्या चिडलेल्या त्या राष्ट्रपतींनी सांगितलं, अहो मी काय म्हणतोय त्याचा अर्थ तुम्हाला कळलेला नाहीये. मीही राजकारण करतोय, पण शेती हा माझा व्यवसाय आहे. शेतीतून जे उत्पन्न मिळतं त्याच्यावर माझं घर चालतं आणि मी राष्ट्रपती म्हणून देशाची सेवा करतोय. राजकारण हा काही धंदा नाहीये, तो व्यवसाय नाहीये. त्यावर भारतातले राजकारणी अर्थात ते उपस्थित मंत्री हे खजील होण्याच्या ऐवजी हसायला लागले, म्हणजे तुमच्या देशाचं वेगळंच आहे. आणि त्यानंतर त्या राष्ट्रपतींनी तो संवाद तिथेच थांबवला. म्हणजे खरं तर हो ची मिन या राष्ट्रपतींनी तो किस्सा त्यांच्या देशात जाऊन सांगितला. त्यांच्या आत्मचरित्रामध्ये हे आलेलं आहे की भारतामध्ये राजकारण हा प्रमुख व्यवसाय आहे आणि ते खरंही आहे. खरं तर राजकारण हा आत्ताच्या घडीला एक धंदा बनलाय. म्हणजे लाखो लोक आता या धंद्यामध्ये आहेत आणि हा धंदा करून ते कोट्याधीश अब्जाधीश झालेत. आपल्या देशामध्ये दीड कोटींपेक्षा जास्त लोकांचा राजकारण हाच प्रमुख व्यवसाय आहे आणि या व्यवसायाचं प्रमुख स्रोत हा भ्रष्टाचार आहे. म्हणजे खरं तर भ्रष्टाचाराला जी राजमान्यता मिळाली ती राजकारणातून मिळालेली आहे. अनेक लोकांना, विशेषतः सध्याच्या तरुणाईला या धंद्याची भुरळ पडलेली आहे. तरुणाईचा वाढता ओघ राजकारणाकडे आहे. म्हणजे प्रत्यक्ष राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा आहे असं सांगितलं जातं. म्हणजे वाईट लोक जेवढी असतील, अशिक्षित अडाणी लोक जी असतील, तर ज्या वाईट गोष्टी करणारी लोक जी असतील ती शेवटी ही राजकारणामध्ये जातात असं सांगितलं जातं की राजकारणामध्ये व्याभिचार आणि भ्रष्टाचार ही दोन महत्वाची अंग या राजकारण्यांची असतात आणि म्हणून चांगली लोक या क्षेत्रामध्ये जायला तयार नसतात. आणि तरी सुद्धा बहुतांशी तरुणाईचा ओढा हा आता राजकारणाकडे आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे समीकरण बनून गेलंय आणि त्यामुळेच राजकारण हा आता एक धंदा बनलाय.
जे सत्ता मिळवण्यासाठी वाटेल ते उद्योग केले जातात. लुटमार असेल, दंगल असेल, गुंडगिरी असेल, जे काही वाईट गोष्टी असतात त्या सगळ्या राजकारणामध्ये होतात. सत्ता मिळवली जाते आणि सत्ता मिळाल्यानंतर भ्रष्टाचार हा सर्रास केला जातो. भ्रष्टाचारातून पैसा कमावला जातो, त्या पैशातून पुन्हा सत्ता मिळते आणि म्हणूनच प्रचंड पैसा मिळवणारी ही लोक आता समाज मान्यता, राजमान्यता मिळवूनही बसलेली आहेत. आणि याचंच प्रमुख कारण असं असावं की तरुणांना या राजकारणाचं विशेष आकर्षण आहे. मात्र सध्या जर राजकारण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर घराणेशाही आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ही घराणेशाही चालत आलेली आहे. नव्याने प्रवेश करणारी जी तरुणाई आहे ही फक्त झेंडे उचलणं, घोषणा देणं, फ्लेक्स लावणं किंवा जी थातूर मातूर कामं असतात ती केली जातात, त्यांच्यावर ती करून घेतली जातात, त्यांचा वापर निरोधासारखा केला जातो. म्हणजे ज्याचा बाप हा श्रीमंत आहे किंवा आधीपासून जो राजकारणी आहे त्याच लोकांचा राजकारणामध्ये बऱ्यापैकी प्रस्थान आहे, बऱ्यापैकी त्यांचं प्रस्थ आहे. आणि या प्रस्थापुढे जी गरीब मुलं आहेत, ज्यांच्यामध्ये खऱ्या अर्थाने टॅलेंट आहे, ती मुलं ही मागे पडतात. त्यांचा वापर हा फक्त निरोधासारखा केला जातो, म्हणजे वापरलं जातं आणि फेकून दिलं जातं. म्हणजे कुठलाही कामधंदा न करणारे अनेक राजकारणी आपल्याला पाहायला मिळतात. जे जसं व्हिएतनामच्या राष्ट्रपतींनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये लिहिलेलं आहे की भारतामध्ये राजकारण हा व्यवसाय आहे, तसंच अनेक पक्षाचे पदाधिकारी कुठलाही कामधंदा न करता, कुठलाही व्यवसाय न करता ते आरामात जीवन जगतायत. बंगले आहेत, गाड्या आहेत, अगदी ऐशो आराम आहे, मान सन्मान आहे, जवळ पद आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. फक्त त्यांचा व्यवसाय कोणता हा त्यांना विचारायचा नाहीये. त्यांचा व्यवसाय एकच, भ्रष्टाचार. आणि ह्या भ्रष्टाचाराला राजमान्यता याच्यासाठी मिळाली की ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच मान सन्मान सध्या मिळतोय. म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो, त्या कार्यक्रमामध्ये त्या भ्रष्ट राजकारण्याला बोलवलं जातं, त्याच्या हातून श्रीफळ वाढवलं जातं, फ्लेक्सवर त्याचेच फोटो असतात, मोठे मोठे बॅनर त्यांचेच लागतात, राजकारणातली मोठी मोठी पदं त्यांनाच मिळतात, तेच देणग्या देतात, तेच उत्सव कार्यक्रम घडवून आणतात. म्हणजे प्रत्येक माणसाला जर कुठला कार्यक्रम करायचा असेल तर त्या श्रीमंताच्या दारात जावं लागतं, त्याला मान सन्मान द्यावा लागतो, त्याच्याकडून पैसे घेतल्यानंतर पुन्हा त्याला कार्यक्रमाला बोलवून त्याचा सन्मान करावा जातो. या सगळ्या गोष्टी केल्यानंतर हे त्यांच्या हातून जे काही घडवलं जातं त्यातून त्यांना जो मान सन्मान मिळतो आणि त्याच आकर्षणापोटी तरुणाईला वाटतं की आम्हालाही असा मान सन्मान मिळाला पाहिजे, आमच्या हातूनही उद्घाटन झाले पाहिजेत, कार्यक्रम पत्रकांमध्ये आमचीही नावं छापली पाहिजेत, आमचेही होर्डिंग्स लागले पाहिजेत, आम्हीही टीव्हीवर जाहिरातीमधून म्हणा, मुलाखतीमधून म्हणा आलो पाहिजे.
हे जे सगळं जे आकर्षण आहे ना, ज्या आकर्षणापायीच राजकारणाकडे मोठ्या प्रमाणावर तरुणांचा ओढा आहे. म्हणजे खरं तर भ्रष्टाचारी लोकांना मान सन्मान मिळणं ज्या दिवशी कमी होईल, भ्रष्टाचारी लोकांकडून मदत घेणं, देणग्या घेणं, त्यांच्याकडनं सहकार्य घेणं हे ज्या दिवशी कमी होईल आणि त्यांना कुठल्याही कार्यक्रमाला म्हणजे भ्रष्टाचार ज्यांनी केलेला आहे त्याच्या नावावर भ्रष्टाचार सिद्ध झालेला आहे, जो राजकारणी भ्रष्ट आहे अशा लोकांना जर कार्यक्रमांना समारंभांना बोलवणं बंद होईल, मान सन्मान देणं कमी ज्या दिवशी होईल त्या दिवशी कुठेतरी चांगल्या माणसांची नोंद घेतली जाईल. या आपल्या देशामध्ये चांगले शास्त्रज्ञ आहेत, चांगले उच्चपदस्थ I S I P S officer आहेत, देशाची घडी बसवणारे, देश चांगल्या प्रकारे चालवणारे अनेक व्यक्तिमत्व आहेत. जेव्हा त्यांना मानसन्मान मिळणं सुरुवात होईल तेव्हापासनं हा राजकारण्यांकडे पाहण्याचा जो तरुणांचा दृष्टिकोन आहे तो बदलेल आणि खऱ्या अर्थाने राजकारण हे चांगल्या अर्थाने लोक बघायला सुरुवात करतील. म्हणजे सध्या राजकारणामध्ये काय जायचं तर पैसे कमवायला, कारण राजकारणामध्येच सध्या सर्वात जास्त पैसा आहे. तुम्ही कितीही शिक्षण घ्या, म्हणजे मोठे मोठे उच्च पदस्थ अधिकारी हे आमदार खासदार म्हणजे अडाणी आमदार खासदार ज्यांना काहीही कळत नाही त्यांच्या समोर हात जोडून उभे राहताना आपण जेव्हा बघतो त्यावेळेस आपल्यालाही राजकारणीच व्हावंसं वाटतं आणि इथूनच राजकारणाच्या धंद्याला सुरुवात होते. आणि म्हणून राजकारणाचं आकर्षण जर संपवायचं असेल, तरुण पिढी चांगल्या क्षेत्रांकडे जाण्याऐवजी कोणातरी झेंडे उचलण्यासाठी, कोणातरी खुर्च्या लावण्यासाठी, कोणातरी फ्लेक्स लावण्यासाठी, घोषणा देण्यासाठी, कोणातरी वकिली करण्यासाठी आपला वेळ जी काही घालवते ती फक्त राजकारणातील धंद्यापायी. राजकारण जर हे सरळ सोट झालं तर हीच तरुणाई वेगवेगळ्या चांगल्या करिअरकडे आपलं लक्ष देतील आणि आपला मार्ग जो आहे तो चांगल्या प्रकारे निवडतील. आणि त्याच वेळेस ज्यावेळेस त्या भ्रष्टाचाऱ्यांना मान सन्मान देणं बंद होईल तेव्हापासून राजकारणही हे चांगल्या प्रकारे व्हायला सुरुवात होईल.